मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. घुगे अँड सांगळेज पॅराडाईज अर्थात कृष्णा कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सच्या 1 BHK, 2 BHK 200 flats आणि शॉपचा भव्य दिव्य प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाला. भारताचा स्वातंत्र्य दिन अर्थात 15 ऑगस्ट या दिवसाचा सुमुहूर्त साधून हा भूमिपूजन सोहळा आयोजित करण्यात आला. उपस्थितांचे स्वागत निमंत्रक श्री इंद्रभान आप्पा सांगळे, श्री विजय पोपट घुगे, श्री सुभाष तुकाराम घुगे, श्री कृष्णा इंद्रभान सांगळे, श्री योगेश विष्णू घुगे, श्री संदीप बबन घुगे, श्री गोकुळ पोपट घुगे, श्री माणिक तुकाराम घुगे, श्री यशवंत विष्णू घुगे यांनी केले. अशोकनगर येथील अष्टविनायक कॉलनीजवळील स्टेट बँकेच्या पाठीमागे गट नंबर 204 या ठिकाणी 1 BHK, 2 BHK असा 200 फ्लॅटचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प लवकरच साकार होत आहे. घुगे अँड सांगळेज पॅराडाईज असे या प्रकल्पाचे नाव असेल. या कार्यक्रमासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते श्री महेश हिरे साठी माजी नगरसेविका सौ माधुरी बोलकर, भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश बोलकर, माजी नगरसेवक योगेश शेवरे, तसेच राजेश दराडे, गुलाब माळी, हेमंत नागरे, बाळासाहेब जाधव, हेमंत नागरे, राजू पाटील, प्रकाश महाजन, विष्णुपंत घुगे, शरद शिंदे, विलास गायकवाड आणि सांगळे आणि घुगे परिवारावर प्रेम करणारे हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय श्री महेश भाऊ हिरे यांच्या हस्ते या ठिकाणी माझ्या या भव्य प्रकल्पाचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी पक्षातील अनेक मान्यवर, राजकीय, सामाजिक, कृषी क्षेत्रातील साधू संत तसेच घुगे आणि सांगळे परिवारावर प्रेम करणारे असंख्य सर्व त्यांचे सहकारी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. विशेषतः हा जो प्रकल्प आहे, हा प्रकल्प घुगे परिवाराचे मूळ जे मालक आहे ते पिंपळगाव बहुला येथील घुगे परिवार. या घुगे परिवाराने माझ्यावरती जो विश्वास टाकून 225 घरांचा प्रकल्प या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी मला देऊ केला, त्याबद्दल प्रथमतः मी या सर्व घुगे बंधूंचे या ठिकाणी मी माझ्या सांगळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि खऱ्या अर्थानं मी गेली 23 वर्षे व्यावसायिक म्हणून या भागामध्ये काम करत आहे, परंतु एवढं मोठं जे काम आहे मी 23 वर्षामध्ये सुद्धा केलं नाही. एवढं काम ह्या परिवाराने माझ्यावर भरोसा ठेवून मला या ठिकाणी दिलं, म्हणून मी खऱ्या अर्थाने यांचे धन्यवाद मानतो. आणि या प्रकल्पामध्ये अनेक चांगल्या अशा सुविधा आणि चांगले दर्जेदार असं बांधकाम देऊन या परिसरासाठी आणि या प्रकल्पातून मी निश्चितपणे एक आदर्श घडवून देईन आणि हा प्रकल्प सगळ्यात उत्तम या भागामध्ये राहीन असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आणि या प्रकल्पासाठी आणि या आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली, सहकार्य केलं, या सर्वांचं या ठिकाणी मी शतशः आभार मानतो आणि पुनश्च एकदा घुगे परिवाराला धन्यवाद देतो आणि थांबतो.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.